महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल जाहीर होऊन तब्बल 8 महिने उलटले तरी काँग्रेस अद्यापही निकाल मान्य करण्याच्या भूमिकेत नाही. नागपूरमध्ये बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी निवडणूक आयोगावर आणि विशेषतः अतिरिक्त निवडणूक आयुक्त किरण कुलकर्णी यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. महाराष्ट्रात 2024मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत निकाल लागून 8 महिने झाले तरी वाद संपलेला नाही. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नागपुरात बोलताना अतिरिक्त निवडणूक आयुक्त किरण कुलकर्णी यांच्यावर थेट आरोप करत त्यांना मतदान फेरफार प्रकरणातील मास्टरमाइंड म्हटले आहे. सपकाळ म्हणाले, संध्याकाळी 6 नंतर 74 लाख मतदान कुठून वाढलं? ही मॅच फिक्सिंग आहे. कुलकर्णी यांचा नार्को टेस्ट व्हावा. त्यांचा आरोप आहे की मतदानाच्या आकडेवारीत मोठा फेरफार झाला असून ही लोकशाहीची चोरी आहे. सपकाळांनी म्हटले की निवडणूक आयोग अमित शहांच्या सूचनेनुसार काम करत आहे. याआधीच पुराव्यानिशी तक्रार दिली होती, मात्र अजूनही तपास नाही. या प्रकरणावरून पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रियेवर आणि आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
कोण नापास कोण पास हा सगळा चालत असणारा यांचा हा खेळ आहे. मागचं 100 दिवसानंतरचं एक प्रगती पुस्तक होतं. आता हे सपशेल एकतर पहिले हे कॉपी करून पास झालेलं सरकार आहे. यांनी जे परीक्षेचं जे सेंटर होतं हेच मास कॉपीमध्ये करून यांनी स्वतःच्या डिग्र्या आणि स्वतःचं बहुमत आणि स्वतःचं इलेक्शन सर्टिफिकेट प्राप्त केलेलं आहे. आणि आता यामध्ये गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार स्थापन झाले. एकही निर्णय लोकाभिमुख नाही, आश्वासनं दिलेले पूर्ण व्हायला तयार नाही. गृह विभाग जो आहे मुख्यमंत्र्यांकडे याचे वाबाडे दिवसेंदिवस निघत चाललेले आहेत. कालही पुण्यामध्ये एक पोलिसाचे देखील खून झालेला आपण बघितला. त्यामुळे फेल नाही तर हे महाराष्ट्राचं वाटोळं करायला निघालेलं हे सरकार आहे. आता कोण बास कोण नापास हे करून बुद्धिभेद करण्याचं काम देवेंद्र फडणवीस करत आहेत.
अलीकडच्या काळामध्ये महाविकास आघाडी असेल, शिवसेना असेल, त्याला गळती लागल्यासारखी आहे. चंद्रपूरमध्ये काँग्रेसकडून नेते गेले, भाजपात तर आज सरदार पटेल यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला.
घाबरवण्याचं काम, भय आणि लालचपोटी बरेचसे लोक हे महायुतीमध्ये जात आहेत, अशा प्रकारचे एक परिस्थिती आहे. त्यामुळे भाजप राहिला भाजपचा विषय, तर भाजप जी आहे हे काँग्रेसचेच नेते एकामागे एक, एकामागे एक घेत आहेत. त्यांना तर आम्ही काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते खाणारी चटकी नाही असं देखील म्हटलं. आता त्यांचं जे स्वरूप आहे भाजपचं, त्यांच्या मंत्रिमंडळात जर मागे वळून पाहिलं तर काँग्रेसचेच नेते जास्ती आहेत. त्यामुळे काँग्रेस मुक्त भारत म्हणणार आहे. भाजपची आता स्थिती एवढ्या मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश करून आता काँग्रेसयुक्त भाजप अशी एक परिस्थिती त्यांनी या सगळ्या प्रवेशाच्या माध्यमातून निर्माण केली.
सांगलीमध्ये राम मंदिरामध्ये मोठा विश्वास वर्तवण्यात येणार आहे. पडळकर आणि संभाजी भिडे उपस्थित राहणार, तणाव देखील होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते.
या दोघांना तणाव निर्माण करण्याकरताच नियुक्त केलेला आहे. त्यामुळे हा भिडे गुरुजी जो आहे हा याच पद्धतीने ते कार्यरत आहे. पडळकरांचा देखील हात यातच खंडा आहे. आता पडळकरांना नेमून दिलेलं काम हे पवारांना शिवेगाळ करण्याचं होतं. आता ते काम कुठेतरी मागे पडलेलं आहे, म्हणून आता हा नवा अजेंडा देवेंद्र फडणवीस त्यांच्याकडे सोपवलेला दिसतो.
बबनदादा, शुभ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून पुन्हा आज अजितदादा आणि शरद पवार साहेब एकत्र येतात.
महाराष्ट्रामध्ये एकत्र येण्याची काही विशिष्ट व्यासपीठावर एकत्र येण्याची एक संस्कृती आपल्या महाराष्ट्रातली होती. मात्र अलीकडच्या काळात भाजपचा जो हट्ट आहे आणि जो अहंकार आहे त्या अहंकारातून एकत्रित व्यासपीठावर येत असताना प्रत्येक वेळेस राजकारण केलं जातं, हे दुर्दैवी आहे.
बच्चू कडू उपोषण सुरू झालं कालपासून. काय काँग्रेसची काय भूमिका आहे, याच्यावर पाठिंबा आहे, त्या मागणीवर पाठिंबा आहे की विरोध आहे?
करण्यात आले आंदोलन.
बच्चू कडू त्यांच्या मागणीवर किती दिवस कायम राहतात यानंतर त्याबाबत निर्णय घेतला जाईल.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका साधारण 3 महिन्यात तुमचे जे दोन्ही सहकारी पक्ष आहे, उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी असेल, ते दोन्ही अस्थिर आहेत. त्यामुळे ही योग्य वेळ नाही का की काँग्रेसला पुनर्वैभव प्राप्त करून द्यायचं, तुम्ही स्वबळाची तयारी केली पाहिजे, हा निर्णय
आम्ही या संदर्भातला आमचा धोरणात्मक निर्णय हा घेतलेला आहे आणि आमच्या स्थानिक पातळीच्या नेतृत्वावर संपूर्णतः विश्वास टाकून त्या ठिकाणी त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार दिला आहे आणि यामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं समावली.
त्यांनी स्वबळाचा निर्णय घेतला स्थानिक पातळीवर, तुम्ही सोबत आहे त्यांच्या?
त्यांना सर्व अधिकार या संदर्भात युती करायची नाही करायची या संदर्भातला सर्व अधिकार आम्ही स्थानिक युनिटला आमच्या दिलेला आहे.
Thank you sir. विचारात घेऊन दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत निर्णय घेऊ.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत बाब आहे. कोणी कोणत्या पक्षाने काय करावं हा ज्याचा त्याचा निर्णय. आम्ही गत 2 निवडणुका या महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढलो. महाराष्ट्रात महाविकास आघाडी येण्याची विशिष्ट राजकीय परिस्थिती होती, तर इंडिया अलायन्स हा लोकशाही विरोधात नरेंद्र मोदी आहे आणि संविधानाला बदलू भाजप पाहत आहे. या दोन मुद्द्यांच्या अनुषंगानं देशभरामध्ये इंडिया अलायन्स निर्माण झालं होतं. आजही लोकशाहीचा असणारा त्यांचा मोदींचा भाजपचा विरोध आणि संविधान बदलण्याच्या करता चाललेला त्यांचा खटाटोप आजही सुरू आहे आणि करिता आम्ही या प्रवृत्तीच्या विरोधात लढणार आहोत. जे या लढाईत आमच्या सोबत असतील त्यांना सोबत घेऊन आगामी काळात काँग्रेस वाढेल.